Sakri तालुक्यातील दिघावे येथे रस्त्याची दुरवस्था बघण्यासारखी झाली. दिघावे ते नंदीन जाणारा 1 किलोमीटर अंतरावरील रस्ता लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये मोठा संताप. रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस अधिकच बिकट होत आहे. रोज अपघाताच्या घटना घडत असतात. या परिसरातील नागरिकांचा या मार्गावरून मोठा वापर होतो. गेल्या 3-4 वर्षापासून या रस्त्याची अवस्था अशीच आहे. निवडणुकीच्या काळात खासदारांपासून पंचायत समिती सदस्यांपर्यंत अनेक लोकप्रतिनिधी रस्त्यावरून प्रचार फेरा काढल्या, मात्र त्यावेळी असलेली रस्त्याची दुरवस्था तीच होती, तीच अवस्था आता पण आहे. लोकप्रतिनिधी यांनी त्वरित लक्ष देऊन रस्त्याच्या कामास गती द्यावी. रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडले असून त्यामुळे वाहन चालकांना आणि नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. अपघाताचा धोका वाढला. या रस्त्याची अवस्था सध्या चर्चेचा विषय बनला आहे. पावसाळ्याच्या दिवसात खड्ड्यांमुळे पाणी साचल्यामुळे वाहन चालकांना अंदाज बांधणे अधिकच कठीण झाले आहे. रस्त्याची दुरवस्थामुळे स्थानिक नागरिकांचा लोकप्रतिनिधी यांच्यावर मोठा संताप. याकडे तर लक्ष देऊन रस्त्याच्या कामास गती द्यावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे.